नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या भागात आपण चर्चा करत आहोत 10 वर्षात देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी शपथ घेणार आहेत. गेल्या 10 वर्षात नेमकं काय झालं आणि यापुढे नेमकं काय होणार आहे याचा छोटासा आढावा घेतोय आपण आजच्या या खास रिपोर्टमधून. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर अखेर 10 दिवसांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचं कोडं सुटलंय. विधानसभांच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेल्या भाजपाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. त्याला उपस्थित आमदारांनी अनुमोदन दिलं आणि देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार हे निश्चित झालंय.
शेवटी एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम बनवण्यासाठी, माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची साथ घेत, त्याचा हात हातात घेत माझ्या महाराष्ट्राला एक नवीन रूप देण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन.
निकाल लागल्यानंतर भाजपाकडून सातत्याने सोशल मीडिया आणि राजकीय व्यासपीठांवर देखील देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असल्याचं बिंबवलं जातंय. अखेर त्यांच्या नावाची घोषणा झालीच. मैं समंदर हूँ लौट के आऊंगा. 2019 साली मुख्यमंत्रीपदावरून सेना भाजप युती तुटली तेव्हा नाट्यमय राजकीय घडामोडी घडल्या आणि देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांसह भल्या सकाळी शपथविधी उरकला. पण अवघ्या 72 तासात त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि सर्वात कमी काळ मुख्यमंत्रीपद राहिल्याची नोंदही त्यांच्या नावाने झाली. पण त्यावेळी विरोधी पक्षनेते म्हणून केलेल्या भाषणात त्यांनी आपण पुन्हा येणार असल्याचा संकेत शायरीच्या माध्यमातून दिले होते. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ लौट कर वापस आऊंगा, असं फडणवीस म्हणाले होते. त्यानंतरही त्यांनी आपण विरोधकांकडून आखण्यात आलेलं चक्रव्यूह भेदणारे अभिमन्यू असल्याचं विधान केलं होतं. आता देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार हे निश्चित झाल्यानंतर आता सत्ता स्थापनेमध्ये खातेवाटप आणि सत्तेचं योग्य प्रमाणात मित्रपक्षांमध्ये वाटप करणं हे एक मोठं आव्हान देवेंद्र फडणवीसांसमोर असणार आहे.
विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाल्यानंतर केलेल्या आपल्या भाषणात देवेंद्र फडणवीसांनी या तडजोडीचा उल्लेख करताना आपल्याला सगळ्यांच्या मनातल्या सगळ्या गोष्टी पूर्ण करता येत नाहीत, पण आपण एक मोठं ध्येय घेऊन राजकारणात आलो आहोत, फक्त पदांसाठी आलेलो नाही. त्यामुळे मला पूर्ण अपेक्षा आहे की येत्या काळात काही गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतील, काही मनाविरुद्ध होतील, तरीही आपण सगळे व्यापक हितासाठी एकत्र काम करू, असे संकेत त्यांनी यावेळी दिले.
सगळे लोक आहात म्हणून मी इथे आहे, तुम्ही नसतात तर मी इथे नसतो. त्याच्यामुळे तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानत असताना पुढची वाट ही आपल्याला अपेक्षा पूर्ण करण्याकरता संघर्षाची आहे. आपल्याला अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना आपलं महायुतीचं सरकार आहे, या सरकारमध्ये एक दिलाने आपल्या सगळ्या मित्रांना सोबत घेऊन आणि प्रसंगी जेव्हा इतकं मोठं मॅन्डेट असतं त्यावेळी सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या मनाच्या आपल्याला पूर्ण करता येत नाहीत, पण आपण एक लार्जर, एक मोठा अशा प्रकारचा विचार घेऊन, एक लार्जर गोल घेऊन आपण राजकारणामध्ये आलेलो आहोत. केवळ पदांकरता, केवळ आपल्याला कोणीतरी मोठं करावं याकरता आपण राजकारणात आलेले नाही आहोत. त्यामुळे मला या गोष्टीची पूर्ण अपेक्षा आहे की येत्या काळामध्ये चार गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतील तर चार गोष्टी मनाविरुद्ध देखील होतील, पण तरी देखील एका लार्जर इंटरेस्टमध्ये आपण सगळे एकत्रितपणे काम करू आणि आपली शक्ती काय आहे ही शक्ती निश्चितपणे या ठिकाणी आपण दाखवून देऊ. आज या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानत असताना महाराष्ट्रातल्या दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला ओबीसी अल्पसंख्याक सगळ्या समाजाला या ठिकाणी मी आश्वस्त करू इच्छितो की महाराष्ट्राच्या सर्वांगीण उन्नतीकरता, महाराष्ट्राच्या प्रगतीकरता 24 तास आमचं सरकार काम करेल आणि महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या आशा आकांक्षा अपेक्षा या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री पदाची पहिली शपथ 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष होते, तेव्हा कुठेही चर्चा नसताना 44 वर्षीय देवेंद्र फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर करून भाजपानं सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला आणि त्या निवडणुकीत भाजपाला तेव्हापर्यंतच्या राज्यातल्या सर्वाधिक म्हणजेच 122 जागा मिळाल्या होत्या.
या निवडणुकीत तो आकडाही पक्षानं पार करत स्वबळावर 132 जागा जिंकून आपल्या आणि सगळ्यांच्या केंद्रस्थानी होते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात भाजपाला राज्यात सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या. शिवसेना दुसऱ्या स्थानावर गेल्यामुळे पहिल्यांदाच युतीमध्ये मोठा भाऊ कोण यावर चर्चा सुरू झाली. पण व्यापक चर्चेअंती देवेंद्र फडणवीसांच्या पुढाकारानंतर शिवसेनेला सोबत घेऊन राज्यात युतीचं सरकार आलं. देवेंद्र फडणवीसांसाठी सर्वात जमेची बाजू होती त्यांची भाजपा प्रदेशाध्यक्ष म्हणून असलेली स्वच्छ आणि विश्वासार्ह प्रतिमा. मुख्यमंत्रीपदी आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं खणखणीत नाणं सिद्ध करून दाखवलं. याच दरम्यान त्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या मेक इन इंडिया समिटमध्ये महाराष्ट्र सरकारनं 2603 MOU वर स्वाक्षरी केली. या कराराचं एकूण मूल्य तब्बल 8 लाख कोटींच्या घरात होतं. त्याचप्रमाणे 2018 मध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रात जवळपास 12 लाख गोष्टींची गुंतवणूक झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि फडणवीसांचं नेतृत्व. याच दरम्यान मराठा आरक्षणाचा मुद्दाही तापू लागला, पण हा मुद्दाही त्यांनी यशस्वीपणे हाताळला. कारण आरक्षणासाठी अनेक मोर्चे काढले जात आहेत आणि काही आंदोलकांकडून आत्महत्येचं टोकाचं पाऊलही उचलण्यात येत असल्यानं दिसून आलं. पण त्यावेळी भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून देवेंद्र फडणवीसांना बदलण्याचाही विचार केला जात होता असं सांगितलं जातं. मात्र मराठा आंदोलकांशी यशस्वी चर्चा घडवून आणण्यात देवेंद्र फडणवीसांनी महत्त्वाची कामगिरी बजावली. मराठा समाजाला तेव्हा SEBC प्रवर्गातून आरक्षणही मंजूर करण्यात आलं होतं. कालांतराने त्यावर स्थगिती आणण्यात आली. फडणवीस सरकारनं मिळवून दिलेलं आरक्षण विरोधी पक्षांच्या सरकारला टिकवता आलं नाही अशी टीका सातत्याने भाजपकडून केली जात होती. दरम्यान देवेंद्र फडणवीसांना पक्षातूनच इतर वरिष्ठ नेत्यांकडून आव्हान दिलं जात असल्याची चर्चा मध्यंतरी पाहायला मिळाली. त्यात सर्वात मोठं नाव होतं एकनाथ खडसे यांचं. महत्त्वाचं ओबीसी नेते आणि भाजपाचे राज्यातील ज्येष्ठ नेते म्हणून एकनाथ खडसे यांचा पक्षांतर्गत प्रभाव जो होता तो मोठा होता. पण 2016 मध्ये त्यांना जमीन गैरव्यवहार प्रकरणी राजीनामा द्यावा लागला. विनोद तावडे हे देखील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते असं बोललं गेलंय. तर महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे नेते हे आता सध्या देवेंद्र फडणवीस आहेत आणि मुख्यमंत्री पदाचा पहिला कार्यकाळ संपेपर्यंत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातील भाजपच्या पहिल्या क्रमांकाचे महत्त्वाचे नेते म्हणून सर्व परिचित झाले होते. निवडणुकीनंतर पुन्हा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील असं चित्र निर्माण झालं होतं. त्याचवेळी एकनाथ खडसे, विनोद तावडे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीत तिकीटही नाकारण्यात आलं होतं. कालांतराने विनोद तावडेंना केंद्रीय पक्ष यंत्रणेमध्ये सामावून घेण्यात आलं, तर चंद्रशेखर बावनकुळेंना 2021 मध्ये पक्षाचं प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं.
देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीतला दुसरा टर्निंग पॉइंट म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या राजकीय कारकिर्दीतला दुसरा टर्निंग पॉइंट होता तो 2019 मधल्या सेना भाजप युतीला 161 जागा मिळाल्या होत्या, पण तरी देखील सत्ता स्थापन होऊ शकली नाही. मुख्यमंत्री पदावरून दोन्ही पक्षांमध्ये झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर युती तुटली आणि मविआचा जन्म झाला. 2005 आमदार एकट्याच्या बळावर जिंकून आल्यानंतरही भाजपला सत्तेबाहेर राहावं लागण्याची चिन्ह दिसू लागली आणि पुढच्याच महिन्याभरात महाराष्ट्रानं अनेक नाट्यमय घडामोडी पाहिल्या. देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांसोबत भल्या सकाळी घेतलेली ती शपथ हा त्या घडामोडींचा एकदम सर्वोच्च बिंदू ठरलाय. 4 दिवसात अजित पवारांनी माघार घेतल्याचं अल्पमतात झालेल्या देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. राज्यात मविआचं सरकार आलं, पण कोरोना ओसरताच पुन्हा राजकीय घडामोडींना वेग आला आणि एकनाथ शिंदेंनी बंडखोरी करत 40 आमदार आपल्यासोबत आणले. उद्धव ठाकरे सरकार कोसळलं आणि शिंदेंच्याच नेतृत्वाखाली राज्यात पुन्हा युतीचं सरकार आलं. पण या सगळ्या घडामोडींमध्ये सर्वांचंच लक्ष होतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांकडे. उपमुख्यमंत्री पदाचा धक्का, नव्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील असं बोललं जात होतं, पण ऐनवेळी चक्र फिरली आणि देवेंद्र फडणवीसांनी सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद म्हणून सहभागी होण्याचं मान्य केलं. पण त्याचवेळी पडद्यामागच्या हालचाली चालूच होत्या. 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि अजित पवारही युतीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून सहभागी झाले. लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपला अवघ्या 9 जागा मिळाल्या. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं. खुद्द फडणवीसांनीही निकालानंतर पत्रकार परिषद घेत उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पक्षीय संघटनेत काम करण्याची तयारी दर्शवली होती. मात्र केंद्रीय नेतृत्वानं त्यांचा राजीनामा स्वीकारला नसल्याचं सांगितलं जातं. मात्र गेल्या 6 महिन्यात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीसांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. राज्यभरात फडणवीसांनी जवळपास 75 प्रचार सभा घेतल्या, सर्व 36 जिल्ह्यांचे दौरे केले आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जुळवून घेत आपापसात समन्वयाने संघाची मदत घेतली. महायुतीच्या माध्यमातून यक्षप्रश्न ठरलेले जागा वाटप आणि उमेदवारी वाटपाचे मुद्दे निकाली काढले. पण आता फडणवीसांसमोर खाते वाटप आणि मंत्रीपद वाटपाचा मुद्दा हा खूपच महत्त्वाचा असणार आहे. अजित पवारांनी आधीच पाठिंबा जाहीर केला असला तरी शिंदे गटाकडून विशिष्ट खात्यांची मागणी फडणवीसांकडे करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांना तिन्ही प्रमुख पक्षांमध्ये खाते वाटपाचे समन्वय साधणं हे आव्हानात्मक ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र या 10 वर्षात एक नाव कुठेच मागे सरताना दिसलं नाही आणि ते म्हणजे होतं देवेंद्र फडणवीस यांचं. राजकीय नेता असो किंवा फिल्म स्टार कोणीही असला तरी प्रत्येकाच्या आयुष्यात एक चढउतार असतो.
देवेंद्र फडणवीस यांच्याही आयुष्यात या 10 वर्षात अनेक चढउतार आले, मात्र त्यांचं नाव हे कायमच चर्चेत राहिले आणि त्याचाच फायदा या निवडणुकीतही त्यांना होताना दिसला. तर आजच्या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.